मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून लवकरच नवीन घरांची योजना जाहीर केली जाणार आहे, घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे आणि त्या योजनेअंतर्गत मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आता आपण सातत्याने त्याच्या संदर्भात माहिती पाहतो मित्रांनो, आणि जी काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आणि अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो, ते म्हणजे पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भातला अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे की जेणेकरून जे कोणी प्रधानमंत्री आवास योजनेचे इलिजिबल आहेत इलिजिबल आहेत किंवा जे पात्र लाभार्थी आहेत किंवा पात्र अर्जदार आहेत त्यांच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कारण आता ह्या मुंबईतील लॉटरीतील पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना जी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी आहे त्यांच्या घरांची किमती कुठेतरी वाढवल्या जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही मुंबईची लॉटरी अपकमिंग येणार आहे त्याच्यात जे काही ठिकाणं सांगितले आपण प्रत्येक ठिकाणासंदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. आता सगळा ह्या लॉटरीसाठी आवश्यक घरांचा सर्वे सुरू आहे, आवश्यक घरांचं जे काही डेटा कलेक्शन म्हणा ते सुरू आहे. काही बाबतीत घरांचं फायनलायझेशन झालेले, बाराशे ते तेराशे घरे तयार झालेले, त्यांचं म्हणजे सगळे डिटेल्स आलेले आहेत, म्हणजे त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत, त्यांचं लोकेशन, हे सगळं डिटेल्स म्हाडाने ऑलरेडी दिलेले आहेत. आपण त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे असणार आहेत, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत काय असणार आहे याच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे जे काही ठिकाणं सांगितलेत मित्रांनो, जे काही ठिकाणं त्याच्यामध्ये महत्त्वाचे ठिकाण आहे गोरेगाव, त्याच्यामध्ये पहाडी गोरेगाव या ठिकाणी प्रेमनगर जो काही एरिया आहे त्याही ठिकाणी one B H K, two B H K आणि थ्री बी एच केची घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याच्याशिवाय गो विक्रोळी या ठिकाणी one B H K, two B H केची घरे आहेत. अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी वन बी एच केची घरे आहेत. त्याच्याशिवाय जे दिंडोशी ईस्ट, गोरेगाव ईस्ट याही ठिकाणी जवळजवळ दीडशे घरे या वन बी एच के आणि टू बी एच केची उपलब्ध करून दिली जाणार आहेत अल्प अल्प उत्पन्न गटासाठी. त्याशिवाय मालाड या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि त्याच्याशिवाय अजून अनेक ठिकाणं बाकी आहेत ज्यांचे डिटेल्स येणं, ज्याचं फायनलायझेशन होणं बाकी आहे. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे मित्रांनो की जे काही पी एम ए वायचा प्रकल्प आहे, मुंबईमधील म्हाडाचा एकमेव पी एम ए वायचा प्रकल्प जो आहे प्रेमनगर गोरेगाव आणि लिंक रोड गोरेगाव या ठिकाणी, ज्याला आपण पहाडी गोरेगाव म्हणतो या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मागील लॉटरीमध्ये सुद्धा जवळजवळ दोन हजार घरे ही लॉटरीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि त्याच लॉटरीतील काही शिल्लक घरे राहिलेली आहेत, अठ्ठ्याऐंशी शिल्लक घरे राहिलेली आहेत, त्या घरांचा समावेश नवीन सोडतीमध्ये केला जाणार आहे. पण ही जी काही पी एम वायची घरे आहेत मित्रांनो, मागच्या वेळेस त्या पी एम वायच्या घरांसाठी अट अशी होती उत्पन्नाची की पंचवीस हजार रुपये मासिक किंवा तीन लाख रुपये वार्षिक असं त्याची उत्पन्नाची अट होती आणि त्यावेळेस त्याची किंमत तीस लाख चौवेचाळीस हजार एवढी त्याच्यात ठेवण्यात आलेली होती मागच्या वेळेस. त्यावेळेस सुद्धा याच अत्यल्प उत्पन्न गटावर किंवा पी एम ए वायच्या घरांच्या किमतीवरून म्हाडावरती टीकेची झोड उठली होती, परंतु त्याच्या किमती कमी करण्यात आलेल्या नाही. त्याचं फक्त बेनिफिट जे काही अडीच लाखाचं ते बेनिफिट वगळून ती घरे विक्रीसाठी काढलेली होती. आता तीच घरे यावेळेस विक्रीसाठी काढली जाणार आहेत मित्रांनो. अठ्ठ्याऐंशी घरे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अजून वाढ होऊ शकते असं बोललं जाते म्हाडातून. मग अठ्ठ्याऐंशी घरे जे काही आतापर्यंत आलेली आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्याची किंमत आता तेहतीस लाख दोन हजार रुपये केलेली आहे. अर्थ साधारणतः अडीच लाखांनी त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे. अडीच लाख म्हणजे साडेतीन तेहतीस लाख जरी म्हटलं आणि जर आपण बेनिफिट पकडून जर म्हटलं तर साडेपस्तीस लाखाची किंमत होते, पण तुम्हाला ते लॉटरीच्या माध्यमातून तेहतीस लाखाला मिळणार आहेत. म्हणून आता कुठेतरी पुन्हा अडीच लाखाची वाढ करण्यात आल्यामुळं पी एम ए वाय अंतर्गत जे कोणी लाभार्थी आहेत, जे कोणी अर्जदार जे इच्छुक आहेत या लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी, त्यांना मात्र कुठेतरी आता एक गोची होते, आर्थिक गोची होते, आर्थिक कोंडी होते, ते ही घरे घेऊ शकतात किंवा नाही, किंवा त्यांना ही घरेच परवडू शकतात किंवा नाही, याच्यात आपण वेगवेगळ्या भागातून माहिती भागातून माहिती पाहतो मित्रांनो. पण सध्या पी एम ए वायचा जो काही प्रकल्प आहे त्याची आता सध्याची अट मागच्या वेळीची होती तीन तीन लाख रुपयापर्यंत, पण म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे की हीच अट अट आता सहा लाखापर्यंत करण्यात येणार आहे. पण इथे मात्र पुन्हा मी सांगतो की ज्यांचं उत्पन्न वीस ते पंचवीस हजार आहे त्यांना मात्र या ठिकाणी घरी घेता येणार नाहीत. आणि वारंवार या घरांच्या किमतीमध्ये सातत्यानं वाढ केली जात असल्यामुळं बरेच अर्जदार जे खरंच ई डब्ल्यू एस गटामध्ये आहेत, ज्यांना खरंच घराची गरज आहे, जे खरंच गरीब आहेत, जे खरोखरच आर्थिक दुर्बल आहेत, ते मात्र या म्हाडाच्या लॉटरीपासून फार दूर असल्याचं कळतंय किंवा ही घरे त्यांच्यापासून खूप दूर असल्याचं जाणवत आहे. म्हणून कुठेतरी म्हाडाने हाही विचार करावा की ज्या काही किमती ठरवलेल्या आहेत त्याच्यामध्ये कशा प्रकारे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाला दिलासा देता येईल याच्याकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण अँटोबिल वडा या या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी चाळीस लाखाची घरे काढली जात आहेत. पन्नास हजार असणारा व्यक्ती चाळीस लाखाचं घर कुठल्या बेसवरती घेऊ शकतो हाही अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पण मागच्या लॉटरीच्या वेळेस एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली ती म्हणजे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाअंतर्गत ज्या ज्या अर्जदारांना घरं लागलेली होती त्यांना नंतर होम लोन झालं नाही. अनेकांना होम लोन न झाल्यामुळे त्यांना आर्थिक तडजोड करता आली नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ती घरे सरेंडर करावी लागली किंवा ती घरे त्यांना घेता आली नाही. आणि म्हणून कुठेतरी जर तुम्ही उत्पन्न गट ठीक आहे, उत्पन्न ठीक आहे, पण समजा एखाद्याचं उत्पन्न पन्नास हजार आहे आणि त्याला पन्नास लाखाचं घर जर देत असाल तर ते कसं काय शक्य आहे हाही प्रश्न खूप मोठा आहे. आणि म्हणून उत्पन्न उत्पन्न गट आणि मिळणारं होम लोन याचा ताळमेळ या लॉटरीत नक्कीच बसत नसल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून कुठेतरी म्हाडाने या गोष्टीवरती विचार करावा, जेणेकरून मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्ही जास्त मोठी घरे न बांधता छोटीच घरे असावी, पण त्याची किंमत आवाक्यामध्ये असावी, कारण मोठी घरे ही खुल्या मार्केटमध्ये भरपूर उपलब्ध आहेत. ज्यांना मोठी घरे हवी असतील नक्कीच त्यांचं बजेट चांगलं असणार, नक्कीच त्यांचं बजेट जास्त असणार आणि ती घरे ते अफोर्ड करू शकतात. पण ज्यांच्याकडे वीस हजार रुपये महिना येतो, पंचवीस हजार रुपये महिना येतो, किंबहुना पंधरा पंधरा हजारावरती आपण पाहतो की आजकाल जे काही कॉन्ट्रॅक्ट कंत्राटीकरण सुरू आहे त्या कंत्राटीकरणाअंतर्गत जे कामगार करतायत, सध्या काम करतायत, म्हणजे कुठल्या स्थापनेमध्ये त्यांचा पगार वीस हजाराच्या वर नाही आहे, पंधरा हजार, सोळा हजार, सतरा हजार याच दरम्यान ते खेळत आहेत. आणि मग खरंच त्यांना ही घरे परवडतील का हाही विचार म्हाडाने करणं आवश्यक आहे. आणि मग पुन्हा सांगतोय की म्हाडाने ज्यांचं उत्पन्न वीस पंचवीस हजाराच्या आत आहे त्यांच्यासाठी वेगळा उत्पन्न गटच ठेवावा, त्याच्यामध्ये तरच त्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकतो. अन्यथा हे जे काही घरांचा उद्देश आहे, जे काही गरिबांना घरे मिळाली पाहिजे तो उद्देश कुठेतरी असफल होताना दिसू शकतो. आणि म्हणून कुठेतरी पी एम ए वायचे घरे असतील, ई डब्ल्यूचे घरे असतील, याच्या किमती कशा प्रकारे आवाक्यात राहतील याचंही नियोजन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता पाहूया मित्रांनो की पी एम ए वायचे अजून कुठल्या कुठल्या ठिकाणी घरे उपलब्ध होतील किंवा ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी कुठल्या कुठल्या ठिकाणी उत्पन्न घरे उपलब्ध होतील आणि नेमकं नेमकं त्यांच्या किमती काय असतील याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.